ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य दलानं पहिली कारवाई केली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं केलेली ही पहिली कारवाई आहे. यात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील एकूण 9 ठिकाणं लक्ष्य करण्यात आली. हे ऑपरेशन महिलांच्या सिंदूरला समर्पित आहे. दहशतवाद्यांनी केलेल्या पहलगाम भ्याड हल्ल्याची चीड भारतीयांच्या मनात गेली कित्येक दिवस घर करून होती. 2 आठवडे उलटून गेल्यानंतर कारवाई होत नसल्यानं अस्वस्थता होती. पण केंद्र सरकार आणि सैन्य दल या भ्याड हल्ल्याचं प्रत्युत्तर देण्याची जोरदार तयारी करत होतं. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 25 भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला होता. भारतानं या हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल हे आधीच स्पष्ट केलं होतं, पण कधी आणि केव्हा हे मात्र निश्चित नव्हतं. अखेर बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर हल्ला केला. या ऑपरेशन अंतर्गत एकूण 9 दहशतवादी ठिकाणावर हल्ला केला गेला. ही कारवाई योग्य रणनीतीनुसार पार पडली. या हल्ल्यात एकही पाकिस्तानी सैन्यतळ नव्हतं, पण दहशतवादी ठिकाणावर वेचून हल्ला केला गेला. भारतानं दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली आहेत. या प्रतिउत्तरानं भारतानं स्पष्ट संदेश दिला की दहशतवाद्यांना सोडणार नाहीत. भारत फक्त आता इशारा देत नाही तर कारवाई देखील करतो, हा संदेश संपूर्ण जगाला गेला. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला तेव्हा महिलांना सोडून त्यांच्या पतींना मारलं होतं. महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं होतं. त्यांच्या डोळ्यांदेखत त्यांच्या पतींना गोळ्या झाडल्या होत्या. त्यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी या मिशनचं नाव मिशन सिंदूर ठेवलं गेलं. भारतीय सैन्य दलानं या मिशन अंतर्गत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले आहेत. या माध्यमातून भारतानं दहशतवाद्यांना धडा शिकवलाय. दहशतवाद्यांनी यापुढे कोणत्याही महिलेचं सिंदूर पुसण्याची हिंमत केली तर ते युद्धासारखं मानलं जाईल, हा स्पष्ट संदेश या प्रतिउत्तरातून दिला आहे. Maharashtra Maza News, Pandharpur.